तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आणखी एक प्रश्न जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. काय म्हणतोय, राम जो आहे तो रविवारी, रविवार होता तेव्हा किती साडेनऊला नाही का झोपलाय तो, ठीक आहे, म्हणजे नाईन थर्टीला झोपला आणि दुसऱ्या दिवशी तो साडेपाच म्हणजे पाच वाजून पन्नास मिनिटाला तो उठला. तर काय करायचं, त्याच्या झोपेचा कालावधी किती, म्हणजे तो किती तास झोपला, म्हणजे नऊ तीस ला झोपला, ठीक आहे, नऊ तीस ला झोपला. आता मला सांगा जेव्हा दहा तीस होणार तेव्हा किती एक तास होणार, बरोबर. अकरा तीस होणार तेव्हा किती दोन, बारा तीस तेव्हा किती तीन तास, एक तीस होणार तेव्हा किती चार तास, दोन तीस होणार तेव्हा किती तास पाच तास, तीन तीस होणार तेव्हा किती सहा तास, चार तीस होणार तेव्हा किती सात तास, पाच तीस होणार तेव्हा किती आठ तास. पाच तीस पर्यंत आलो म्हणजे अजून तो किती पाच तीस पर्यंत आठ तास होत आहे, अजून तो किती वीस मिनिटं, म्हणजे तीस मध्ये अजून जर तुम्ही काय म्हणता वीस मिनिटं मिळवले तर किती व्हायला पाहिजे पाच वाजून पन्नास मिनिटं, बरोबर. तसं बघा म्हणजे आठ तास वीस मिनिट कुठे दिसतं उत्तर सात आठ वाजून वीस मिनिटं, पहिलंच उत्तर बरोबर आहे. हे पण नसेल सात तास वाला, आठ तास दहा पण नाही, सात वीस पण नाही. समजत आहे का किती? डायरेक्ट काय केलं आपण तासा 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 तासाने समोर गेलो आणि मग जितके मिनिट उरले त्याच्यामध्ये फक्त ऍड केले, ठीक आहे. तर I hope तुम्हाला हे समजलं असेल. थांबा मी डायरेक्ट आन्सर हे करून देतो तुम्हाला, ठीक आहे. तर जे उत्तर आलंय ते आपलं पहिलं आलंय, म्हणजे आठ तास वीस मिनिटं, ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये असेच लिंक खूप सारे दिले आहे, कोर्स बद्दल दिले आहे, मग, अ, तुम्हाला काही डाऊट असेल त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही कधी पण रीच आउट करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आणखी कशाबद्दलचे व्हिडिओज पाहिजे, आम्ही ते अपलोड करण्याचा ट्राय करू. तर भेटूयात पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.